हॅलो स्टुडंट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आपल्याला बघा या ठिकाणी निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच उपलब्ध झालेला आहे. या साहित्य संचामध्ये असणारं क्रमांक 1चं साहित्य कशा पद्धतीनं वापरायचं याचा आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे. आता माझ्या शाळेतील हे विद्यार्थी या साहित्याचा उपयोग कशा पद्धतीनं करतात किंवा या साहित्याचा उपयोग करून गटामध्ये कशा पद्धतीनं चुरस निर्माण करता येऊ शकते याचा एक थोडक्यात बघण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, या ठिकाणी माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांचे मी 3 गट केलेले आहेत. 3 गटामध्ये विद्यार्थी बसवलेले आहेत. 3-3चे 2 गट आणि 4चा 1 गट असे हे गट बनवलेले आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या गटामध्ये विद्यार्थी एकमेकांना सहकार्य करत हे साहित्य क्रमांक 1, संच क्रमांक 1चा वापर या ठिकाणी तुम्हाला करून दाखवणार आहेत. तुम्हाला काही सूचना आहेत, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचे. तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक गटाला एक एक पॅकेट दिलं जाईल. ते पॅकेट आपण यापूर्वी बघितलेल्या साहित्य संच क्रमांक 1 मधील असणार आहे. तुम्ही तो पॅकेट व्यवस्थित उघडायचंय, ती गाडी कशाशी संबंधित आहे हे बघायचंय, गटामध्ये चर्चा करायची आणि गटामधून चर्चा करत योग्य क्रमानं ती गाडी काय करायची आपल्याला तयार करायची आहे. समजलं सगळ्यांना? आणि आणखी एक महत्वाचं, ज्या गटाची गाडी सगळ्यात अगोदर बनेल त्यांनी काय करायचंय? बिंगो करायचंय. म्हणजे आमचं झालंय असं म्हणत तुम्ही मोठ्याने बिंगो म्हणायचंय. आहे तयार सर्वजण? Okay, start. मी स्टार्ट म्हणल्याशिवाय कोणताही गट पॅकेट उघडणार नाही. यशराज, मिळाले पॅकेट सगळ्यांना? स्टार्ट. कमलेश्वर, स्टार्ट झालं. Very nice. बघा, या गटाचं पहिल्यांदा बिंगो झालंय. वाचून दाखवा काय तुमची गाडी बनली आहे. अरे रे रे रे, आरामाने, एक जणांनी वाचा.
इमान, इनाम, बक्षीस, गृह, गुह, घर, ग्रह. सूर्यमालेतील गोल.
प्रामाणिकपणा, इमान.
Very nice. हा, तुमची गाडी काय झाली आहे सांगा.
कोरडे ओले, ज्ञान अज्ञान, राजेशाही, प्रजासत्ताक.
प्रजासत्ताक.
गुलाम, मुक्त.
Very nice. हा, तुमची गाडी वाचून दाखवा.
घाम जिरवणे, नुकसान करणे.
नाही, गाडी चुकली. घाम जिरवणे, त्याला आहे कष्ट करणे. लावा तिथं. त्याच्यानंतर झुंबड उडणे, गर्दी होणे. बघ, गर्दी होणे. हा, त्याच्यानंतर घात करणे, नुकसान करणे आणि सगळ्यात शेवटी जोड मिळणे, मदत मिळणे. Very good. बघा, या पहिल्या फेरीमध्ये कोण जिंकला? यशराजचा. हा, नेक्स्ट, स्टार्ट. बघा, या गटाने घाईनं बिंगो तर केला, पण एक प्लेट राहिली, म्हणजे तुम्ही या ठिकाणी जिंकलेले नाहीयेत. हा, वाचा.
उसाची मोळी, फळाचा घोस, काजूची गाठण, द्राक्षाचा घड, करवंदाची जाळी.
Very nice. हा, तुमची वाचा. नाही, कृपण. कृपणचा आहे उधळ्या. त्याच्यानंतर धवल काळा, सोने काय, सोनुली मोठी आणि निस्तेज तेजस्वी. तुमच्या गटामध्ये व्यवस्थित चर्चा करून पूर्ण करायचंय. या फेरीचा कोण विजेता आहे? दीपक. चला, नेक्स्ट, स्टार्ट. चला, चर्चा करा पटकन. यांनी पहिल्यांदा केलंय, त्यांनी दुसऱ्या वेळेस केलंय, यांनी तिसऱ्या वेळेस. बघू कोणाचं बरोबर आलंय. हा, वाघाचा बछडा, सिंहाचा छावा, शेळीचं करडू, हरणाचं पारडस. Very nice. हा, पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह. Very nice. हा, तुमचं सागरातील किल्ला दुर्ग, गाण्यातील तान लकेर, भाषण करणारा वक्ता, हिरव्या रंगाचा रत्न पाचू. Very nice. या गटाचा विजेता आहे यशराज. त्यांचंही बरोबर होतं, त्यांनी थोडस घाई करायला पाहिजे होती. स्टार्ट.
काटा, कान,
बिंगो. ओके, हा बनवा. बघा, या ठिकाणी माया धनदौलत, काळा मृत्यू, पण प्रतिज्ञा, तीर बाण. Very nice. Bingo, second time bingo. टाका काटा टाका, मका काम, रूपा पारू, राधा धारा, गडी ढीग. Very nice. हा वाचा. काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट आणि खारीसारखा चपळ. Very nice. याच्यामध्ये देखील विजेता झाला यशराज. स्टार्ट. Very nice. बघा, आता ह्या वेळेस आवाज आलाय कमलेश्वरच्या गटाकडून. बघूया त्यांनी बरोबर केलंय का. या ठिकाणी त्यांना आलंय एक वचन अनेक वचन, आंबा आंबे, कामगार कामगार, तारीख तारखा, भाकरी भाकऱ्या. Very nice, clap for them. त्यांनी अचूक केल्यामुळं त्यांचा गट ह्या वेळेला जिंकलेला आहे. दुसऱ्या वेळेला कुणी केलंय बिंगो? ठीक आहे, हा तुमचं बघूया. चिमणीचं घरट, कोळ्याचं जाळं, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना. Very nice. हा, त्यानंतर दीपकच्या गटाने बघा गाडी बनवली आहे. पकड, पापड, पितळ. या ठिकाणी 14 खडीच्या क्रमानुसार मराठीतील अल्फाबेटनुसार या ठिकाणी शब्दरचना केलेली आहे. पकड, पापड, पितळ, पीक, पुरण, पूल, पेपर, पॅच, पैज, पोशाख, पॉकेट आणि पौष. Very nice, clap clap. चलो द्या पटकन. बघा, अशा पद्धतीनं जर आपण गटामध्ये मुलांच्या ऍक्टिव्हिटी घेतल्या तर मुलं एकमेकांना सहकार्य करत ऍक्टिव्हिटी पण पूर्ण करतात आणि छानपैकी हा गेम देखील मजेदार पद्धतीनं एन्जॉय करतात. स्टार्ट. बघा, पहिल्या क्रमांकावर बिंगो केलाय दीपकनी. कवी कवयित्री, बैल गाय, एडका मेंढी, उंट सांडणी. Very nice, clap clap. 2 नंबरला बिंगो केलाय कमलेश्वरच्या गटाने. गणगोत, व्यापार स्थावर, व्रत उदीम. नाही बघा, चुकलेलं आहे. गणगोत बरोबर आहे. व्यापार, व्यापारला उदीम येतो. व्यापार उदीम, स्थिर स्थावर आणि व्रत वैकल्य. व्हेरी गुड, काय हरकत नाही. चला, त्यानंतर यशराजच्या गटाने बघा शब्द आणि चित्राची गाडी बनवलेली आहे. पेरू पेरू, चिकू चिकू, आंबा आंबा, केळी, सीताफळ, पपई. Very nice, clap clap.
शाबास. बघा, तुम्ही सगळ्यांनी अतिशय छान पद्धतीनं हा खेळ खेळलेला आहे. आवडला सगळ्यांना? बघा, हा संच वापरण्यामागं जे काही उद्दिष्ट ठेवले होते ते उद्दिष्ट आहेत व्याकरणातले प्रश्न सोडवणे, आव्हान देणारे प्रश्न सोडवणे, चिकित्सक विचार करणं आणि शब्दसंपत्ती वाढवणं. तर आपल्याला लक्षात येईल की विद्यार्थ्यांमध्ये ही सर्व उद्दिष्ट आपली साध्य झालेली आहेत. आपली जी अध्ययन निष्पत्ती आपण यामागे ठरवलेली होती त्यामध्ये अध्ययन निष्पत्ती आहे परिचित अपरिचित मजकुरात रस घेतात आणि अर्थ शोधण्यासाठी विविध युक्त्यांचा वापर करतात. तुम्ही जर बघितलं असेल तर ज्या मुलांना जे शब्द माहीत होते त्यांनी त्या शब्दात माहिती असणाऱ्या शब्दांचा वापर केला, गटामध्ये त्या शब्दाशी संबंधित एकमेकांसोबत चर्चा केली आणि चर्चेअंती गाड्या तयार केल्या. म्हणजे आपली ही निष्पत्ती या ठिकाणी साध्य होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरी आहे अक्षर व ध्वनी यांच्या सहसंबंधाचा वापर करणे, शब्द जुळवणे, पूर्वानुभव आणि माहितीचा वापर करून अर्थाचा अंदाज घेणे. तुम्ही बघितलं असेल की काही साहित्य असे आहेत की त्याच्यामध्ये फक्त अक्षर आणि ध्वनीच्या उच्चारावरून गाडी तयार होणार आहे. त्या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांनी विचारपूर्वक गाड्या तयार केलेल्या आहेत आणि हा खेळ अतिशय छान पद्धतीने खेळला, एन्जॉय केलाय. म्हणजे या ठिकाणी आपली ही अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी साध्य झालेली आपल्याला दिसत आहे. आपण याला जे खेळाचं स्वरूप दिलं होतं तर त्याच्यामध्ये आपण बघितलं की जास्तीत जास्त वेळाला बिंगो करणारा गट कोणता होता? यशराजचा. म्हणून या ठिकाणी यशराजचा गट विजयी झालेला आहे. सगळ्यांनी त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. बघा, यशराजच्या गटाबरोबरच ह्या उर्वरित दोन गटांनी देखील अतिशय छान पद्धतीने सहभाग नोंदवलाय. त्याच्यामुळं त्यांचं देखील सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय जोरात.